काय आता चाललंय पॅरालाईन चाललंय, तर मोबाईल ठेवून देतो गाडीमध्ये. नको जास्त रिक्स नाही आपण घ्यायची. आपण व्हिडिओ काढू तशा दीदीच्या मोबाईलमध्ये आपला ठेवून देऊ.
रस्त्याला म्हटलं माय.
चलो चलो चढो अंदर.
हे लॉलीपॉप हे काय करायचं हे?
चला चला चला.
हे देऊ का तुमच्या हातात? ते देऊ का?
तर चल चला आपण जाताला तिथं पोचताला मग आपण बघताला.
अरे मोबाईल दे माझा, स्विच ऑफ होईल मोबाईल. गप तू, तुझा मोबाईल दे मला. काय ते डीप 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 करत बसले मला कशी.
गाईज, आलोय रूमवरती, मस्त आंघोळ बिंघोळ धुवून. हे देखो,
तुम्ही किती आणला?
जेवायला बसले मस्त बाहेरच. जस्ट जेवण आणलंय काकानी.
तू माकली कधी खाल्ली नव्हती?
बघतो कसं जेवण केलंय काकानी कोकणातल्या.
मी नव्हती खाल्ली. मी कंपनीत चाल लागल्यावर खायला लागले.
मालवणची टेस्ट वन साईड.
बाय, देऊ का?
इथे दिसण्यावर तर भारीच वाटतंय. माकली, ही माकली उशी झाली ती काकानी काढून ठेवली काय.
घरी तुमचं घ्या आणि पुढे पाठवा.
चलो गाईस, खाके लेते पहिले, मूस भूक लागले.
वहिनी धर. पुढे पाठव. ऋतिकला पण पाहिजे तिथं वाढत बस. गरम आहे, मी हातात नाही उचलू शकत.
गाईज, आता सहा वाजलेत आणि आता चाललोय मी.
हात लावत होतं ना.
जेवण वगैरे झालंय, चाललोय तारकर्ली बीचवरती. मस्त फ्रेश बीच होऊन, मेकअप बिकअप करून
आला घराखाली आमच्या.
आता सनसेट पॉईंट आहे बोलतात तिकडे, तर चाललोय, बघू कसं आहे सनसेट. ठोकला असतो आता तिथं. मालवण चालू असतो, आलो असतो आपण इकडं.
चालतोय.
हम्म
चालते बघ.
प्रमोदच आहे नावाचा तो, प्रमोद सिंग राजपूत. मग हसतो तुला बघ बघ.
पावसाळ्यात इथपर्यंत पाणी राहतं बेटा.
काय बोलता काय बोलता. हम्म.
तिथं घालायला हे आहे.
एकच बीच आहे काय ग?
हा ना, एकच
तो आपण तिथं गेलतो सकाळी, मच्छी आणायला तिकडे गेलतो. तिथंच गाडी घेऊन फिरवतो. काहीच खूप गर्दी आहे. बोलो संध्याकाळ झाले तर बोलो गर्दी कमी असेल, तरी पण भिजतायत ना. आमची तर इच्छा नाही आता भिजायची काहीच. वालू कोदाचा दाता नाही उखन ना, दात लाव दात. आता मी निघालोय देवबागला. लवकर सकाळ सकाळ ते आठ एक वाजले असतील. हे धर पाण्याची वाट, कारण तिथं आपल्याला परत जायचंय बोटिंग सफारीसाठी. तर मित्रांनो आम्ही आलोय आता सावली रिसॉर्ट. रिसॉर्ट एक दादा आलता, तो गेलाय कुठं काय माहित, त्याला शोधायला लागेल आम्हाला आता. गाडी पूर्ण भरले बाबा.
काय
आंबा पडकोया, नारळ पण पडकोया, गाडीवर नको पडवा. हे बघा आपल्याला ठेवलं नसतं बाबा. मग बाटा पण नसता ठेवला, तो पण सुकायला नेला असता. दादा जंगला जंगलातून येते आम्हाला.
रोड कुठे आहे? येतलय आम्हाला सोडून येतलय तुम्हाला परत घ्या. चल चल चल.
ते म्हणजे बघा झालं आता.
मी नारळावर चढलंय, नारळ बघायला, पण इथे नारळच नाही. तर आता उतरतो पण खाली. तर चला उतरलो, चला बाय टाटा. विहीर खूपच मोठी आहे.
बेडूक मेला बघ त्याच्यात बघ.
हा, याला त- तलच दिसत नाही त्याचा, बेडूकच दिसतोय फक्त कालचा. हा तिकडे थोडासा झगडा झगडी झाली त्यांची.
जय श्रीराम.
Matter close.
आलो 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 खाली आलो.
काय तर आम्ही नदीवर आलो. तर बाईला आमच्या ही पहिले आवडलीत. बघू खाते का, वाचली तर दिसल, नाही वाचली तर चला. Guys, this is a boat, this is boat, this is boat. हा यो यो नदी, यो नदी असा नदीमध्ये आता आम्ही जावचा डॉल्फिन बघूला जावा असा. बघू आता दिसतंय का डॉल्फिन. हे चपली इथे ठेवायचं.
हे बाई इथं त्या मुंग्या बघ किती आहे.
डॉल्फिन दिसायला पाहिजे पण आपल्याला एवढा पैसा देऊन. मग मग कशात ए तुम्ही ए तो काय ए तो काय नाही वलवरे नकवा नाही, काय किंग आहे. <laughs> काय किंगला चाललोय आम्ही आता. हॅलो जावा. ए तो आपण कुठे गेलतो माहितीये का? ते त्रि त्रिसंगम दाखवायला नेलतो माहितीये का? <laughs> चलो चलते हैं अभी. अब गाड़ी तुम्हारा भाई चलाएगा. <laughs> बेटे क्या सब.
तर गाईच गेलतो आम्ही खाडीमध्ये, नेला साल्याने आम्हाला फसवला, पैसा पैसा घेतला आमचा, दोन हजार रुपये गेला फुकट पाण्यामध्ये.
गंडोला डॉल्फिन पण नाही दाखवलं
पहिले बोलला का डॉल्फिन दाखवीन, हे दाखवीन, ते दाखवीन, पॉईंट दाखवीन, आणि जाताना घेऊन गेला बरोबर.
त्याला. बोला आता.
आणि नंतर बोलतोय का वेदर खराब आहे, हे ते. नंतर मग त्यांनी खाडीमध्येच फिरवलं आम्हाला.
झोप आलेली अक्षरशः.
हा आईला कंटाळा आला काहीच, फुकटचं गेलं ते वीसशे रुपये.
आलो ते दुसरीकडे आपण स्टे केला असता.
मग काय
ए तिकडून ये बाहुलं.
सर, आज चकवा भेटेल इकडे पण,
आता भेटत होता आपल्याला.
पैसा बरबाद. मग काय, तर चला गाईस निघू आता, मूड ऑफ झालाय पूर्ण. चाला सांगितलं होता डॉल्फिन दाखवीन, डॉल्फिन दाखवीन, मासा तरी दाखवायचा एक. आता गप गाडी काढू, रूमवरती जाऊ, जेवण करा सांगितलं, जेवू थेट घरी. बास झाला आता, कोकण आपलाच असा. तर गाईज आपली मच्छी सगळी खराब झालेली आहे.
काल सांग खाली असते रात्री ना.
हो ना, तर काकाने मस्त अंडा भुर्जी करून दिली लगेच गरमागरम.
असू दे काय.
मग त्यावर ताव मारत काय
मग तो कोणाला सांगा तेव्हा त्या दुनियाला सांगतो.
त्या दुनियाला सांगायला पण.
काय. हो. आपण मालवणमध्ये आलाय आणि मालवणमध्ये येऊन इथं ना आलाय तर काय फायदा नाही आपल्या मालवणमध्ये येऊन. तर महाराजांचं भव्य दिव्य स्मारक थांबा दाखवतो तुम्हाला दोन मिनिट. तो गाईज झालेला आपला आता मालवण फिरून, आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आपला शिवाजी महाराजांचं स्मारक बघितला, आता निघूया डायरेक्ट घरी. एक वाजलंय म्हणजे आठ तास नऊ दहा वाजले आपल्याला घरी पोहोचायला. तो किती टाईम होता, सीएनजी बिनजी टाकायचीच आपल्याला.
Bye bye Malvan. चलो, मुंबई गोवा एक्सप्रेसवर चाललोय आता पनवेलला. तर इथे काजू कर साडेपाचशे रुपये किलो. तर काजू घेतोय, बघू. काजू काजू ले लो. तर काय हे आपलं दुकान आहे स्वतःच, आपलं दुकान आहे आपलं.
दादा, मला पण तोच दे मसाला. सगळ्या
या इथं कधी पण ऑनलाईन शॉपिंग.
हे दोन घे. एक जाम का बाटली, जाम का बाटली.
काय क्या चाहिए? जाम का बाटली कितना चाहिए बोलो?
एक एक
एक चाहिए.
हे कसं आहे?
ये वाला क्या?
हा, आम्ही घेतला.
हाँ, ये लो. बोलो, आगे बोलो.
आंबे खाऊ काय?
भैया, कितना हुआ?
देवगडवाला आहे मी, आंबे नाही खाणार तर काय हे खात बसणार? अरे पण हे हे बरं देवगडवाला आहे ठीक आहे.
दोन घेतला, भाजी टाकायला घेतला,
गाईज, लई लई कमवतोय काका.
हे दे मला काजू दे.
ऑनलाईन पेमेंट बघितला तीस हजार याचा एका दिवसाचा, एक दिवस पण नाही.
हे राजा, मार ना फटाफट.
चिकन मसाला काढतो तिकडचा.
आणि मला एक किलो मालवणी मसाला दे.
आईला
पॅकेटच पाहिजे.
वाटायचं.
त्या तुझे दोन सरबत फ्री घेऊ का?
अरे देवचे ते मुंबई घेऊन सगळ्यांना एक एक टाकेल.
निग्र दादाने कामाला ठेवलाय मला.
अरे मग आंबे आणि द्यावं लागते, काय करणार?
दादाने कामाला ठेवलाय मला.
आम्ही पण मुंबईत राहतो. आम्हाला पण
क्या?
मी देवगडवाला आहे ना, ते आमच्याकडे कसं काजू संपलाच नाही.
मालवण. काजू नाही घेतला. ए, त्या काका बाजूवाल्यांसाठी घेऊन तरी काजू घेऊ आम्हाला पण द्या, आम्ही पण मुंबईचे.
आमच्याकडे शेजार धर्माला आहे.
तर मी इथं कामाला लागलोय आता. पंधरा हजार पेमेंट द्या आता मला, थांबतो मी.
काय रे, याच्यात नाही याच्यात काय फरक आहे रे मित्रा?
काय जरासा फरक आहे बघ.
अहो, हे बघ, हे थोडस शायनिंग वाटते बघा.
नाही, ही शायनिंग आहे.
तुमचं झालं मॅडम, हिशोब मला करायला पाहिजे.
चला, ए राहू दे मित्रा.
ह्या काय वाटायचे.
चलो गाईस, थांबतो पण सात आठ हजाराचा मामाचा हे झाला, धंदा झाला.
एक किलो हे दे.
हे बघ ना, आम्ही पण येऊ का?
लय पैसा आहे आमच्याकडं. हे बघा, काकाने वाटायला घेऊन चाललं. गाईज, आता चाललंय, चला बाद झाला, जाम जाम खर्च झालाय हा. अरे आंब बघ, दगडी मारायचे काय? बंद झाला तो. चला गाईज, निघूया आता. लय काजू बदाम घेतले.
काय माहिती.
गाईज, आलो इथे आता सीएनजी भरायला. सीएनजी पण भेटलाय आपल्याला, पण त्याला गर्दी पण लय आहे ना. आपली गाडी सगळ्यात शेवट आहे, दिसत पण नाहीत ना. एक किलोमीटर लांब असेल इथं झालं. गाईस, आम्ही इकडे आता आलोय राईस खायला. राईस पण नूडल्स मागवले आणि तिकडे ते भरतंय सीएनजी बाहेर. खूप टाइम झाला म्हणून आम्ही आलो, बोललो इकडं काहीतरी खाऊन घेऊ,
काटेवाला चम्मच दो.
कारण तिनं निघताना चपात्या खाल्लेल्या फक्त. आणि दिसण्यावर तर भारी वाटतंय. चांगलं आहे का नाही? काय आहे पण हे?
ये क्या चटनी है क्या?
हे काय आहे?
क्या सूप है क्या ये?
त्यालाच ना का
हा घ्या सूप. ए सूप सूप सांगितलं ना, सूप सांगितलं ना सूप.
काय? हा.
तर गाईज दोन तास झाले इथेच लाईनला या सी एन जी पंपावर. अजून लाईन पुढे जायत ना आपली, कधी होईल काय माहिती. आता एक किलोमीटर पासून लांब होतो आम्ही, आता जवळ आलो इथं. तर ते दोन गाड्या लागत त्या पुढे जायचंच नाही, का आलंय का माहीत. पंधरा वीस मिनिटं आली त्या गाड्या तिथेच लागून आहेत. रिक्षा पण हलत नाही ना गाड्या पण हलत नाही. लाईट गेले काय समजा नाही का आमचं नशीब खराब आहे ते समजा नाही. आता काय झालं बाबा, घरी जाऊन अंघोळ धुवून चांगली नाही खाऱ्या पाणी वाट लागले केस बघा. गाईज दोन तास सी एन जीच्या लाईनीला थांबलो आणि जेव्हा आमचा नंबर आला तेव्हा सी एन जी संपला. काय बोलायचं आहे, एवढं बेकार नशीब. तर आता वाजलेत दहा वाजलेत. मरते आता भुका लागल्यात, जेवून घेतो. तर हॉटेलला थांबलं या मालवणी, मस्त मालवणीचा जेवण घेऊ आणि पेट्रोल टाकू. आता काय ऑप्शन नाही दुसरं आपल्याकडे, पेट्रोल टाकू छू डायरेक्ट मानगाव. मानगावला सी एन जी पंप आहे, बघू असला तिथं टाकून. आता आहे शा गावात तर डोका फिरला, डोका दुखा लागला हिला. ए चल बाहेर वाटत. तर बघतो आता जेवून घेतो. चलो मरते आपला जेवून घ्यायचा आता गप, कंटाळा आला गाडी चालून चालत. चला गाईज जेवून तर झालंय. आजचा दिवसच खराब आहे आमचा. इथं पण काही चांगलं नव्हतं जेवायला, बिलचा बिल झाला जास्त, सी एन जी पण नाही भेटत. सकाळपासून आमचे नाट लागले, काय आलाय काय माहित सकाळपासून. आता निघालो आता आपल्या गाडीला थोडासा काय ते खार घालायला, तिला पण भूक लागलेलं आहे, तिला खार घातला डायरेक्ट घरी.
तर गाईज, फायनली घरी पोहोचलोय. आणि उद्या काढेन माझा सर्व सामान, उद्याच काढेन. चलो, good night, take care, sweet bye. झोपतो आता.